अबे काय अबे हे काय आहे? मले बनवू द्या ना, किती वेळ तुम्ही एकटे एकटे बनवू राहिले.
अय पिंट्या, थांब ना. तू अलग खेळ ना, आम्ही अलग खेळतो. तू काय आला रे आमच्या याच्यात? पोरी पोरगं मिठाचं गाडगं, मीठ गेलं वाया लाग माया पाया. हो ना, हे चाकोल्या पोरीच असतात म्हटलं, पोराचे नसतात म्हटलं. चालला. हो ना, खरंच बरोबर आहे, बरोबर आहे. पिंट्या, तू वेगळा खेळ.
आता आम्ही काय करून राहिलो? आम्ही काय करू राहिलो पाय रे किसन्या, पाय या पोरी कशा करत राहिल्या आपल्याला. आम्ही बी तुमच्या चाकोल्या पाहतो आणि आम्ही बी करतो, आम्हाला बी करा वाटतात.
जाऊ दे ना बे, कुठं नादी लागते पोरीच्या. चल आपण कलर घेऊन येऊ, चल. चांगला रंगू येले रंग म्हणजे दिवशी. जाय ना किसन्या, जाय ना. आ अभ्यास कर ना, परीक्षा आहे ना आता. चालला मोठा रंग अरे म्हटलं मली. करू द्या ना हो पोरी हो, करू द्या ना. तुम्हाला काय आमचा त्रास आहे काय? हा, मस्त करून राहिला तुम्ही, आम्ही बी करतो. आमच्या घरी होळी आहे, मग आम्ही काय टाकू होळीत? आम्हाला हार करायला लागते त्याचा. ते काही विचार होय अलग, ते फक्त पोरीचे असतात, पोराचे नसतात म्हटलं. चालला मोठा मंदा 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 करेली. बरोबर आहे की नाही माझे काका, मामा, मावशी? हां, तुम्ही सांगा, बरोबर आहे की नाही? तर तुम्हाला पिंकीचे व्हिडिओ आवडत नाहीत का? आणि पिंकीचे व्हिडिओ आवडत जर असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सांगा मग कमेंट्स करून कसे वाटतात ते व्हिडिओ. नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जुनी असाल तर लाईक आणि कमेंट जरूर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा. मम्मी, ए मम्मी, मम्मी, आपल्या घरी पण चाकोल्या बनवू ना आता, होळी आहे तर. काय चाकोल्या? कोणत्या चाकोल्या ग? कोणत्या चाकोल्या? कुठं पाहिल्या तू चाकोल्या? अगं मम्मी, तुला माहित नाही का चाकोल्या? तुझ्या लहानपणी नाही बनवल्या का कधी? सगळे जण बनवून राहिले. ती पिंकी नाही का पिंकी, तिनं बनवल्या. आणि आपल्या सोनू दादा त्यानं बनवल्या. सगळेच तर पोरं बनवून राहिले आपल्या वेटाळ्यातले. मला पण बनवायच्या आहे चाकोल्या. अगं बाई, मी काही बनवल्या वगैरे नाही लहानपणी माझ्या. मी जरा स्टँडर्ड गेम खेळत होती म्हटलं, माहिती आहे का? मला असं असे असं मला काहीच माहित नाही कोणत्या चाकोल्या आणि कोणतं काय, तर काही पण लावत राहते. अगं मम्मी, गोल नाही आहे तो, शेणाचं असं गोल गोल गौरी सारखं बनवा लागते, त्याला चाकोली म्हणतात. मी पाहिलं ना मम्मी, ते सर्व पोरी बनवून राहिल्या ते की नाही, ते मी पाहिलं त्यांचं. मला पण बनवायचे आहेत ना, चल ना आपण शेण घेऊन येऊ ना. काय शेण? शी, शेण आणि मी? काही पागल गिगल झाली का तू? मला किती किळस येते शेणाची, मी शेणाकडे पाहत सुद्धा नसते. मला नाही आवडत शेण वगैरे. शी, कुठून काय आणत राहते ग तू हे खेड्यातल्या लोकांचं पाहून? तेच करायला पाहते का? आपण एवढं स्टँडर्ड, शी, मला नाही आवडत काही पण. मला नाही बनवायचं ते काहीचे काही. मम्मी प्लीज चल ना मम्मी, तू माझी मम्मी नाही का? मला बनवायचं आहे ना मम्मी. हे बघ तन्वी, तू फालतू जिद्दीपणा करू नको हा. अशी उगीच मला हे नको करू, त्रास नको देऊ तू काही पण. तुला काही खायला पाहिजे असेल तर ते माग मला, काही तुला काही टॉईज बाईज पाहिजे असेल ते माग मला. हे असं विनाकारण काही काही फालतू नको मागत जाऊ काही पण आपलं.
तू अशीच करते मम्मी, कधीच माझ्या म्हटलं ऐकत नाही. मला चाकोल्या पाहिजे म्हणजे पाहिजे. मी बनवते ना, तू नको बनवू ना. तू फक्त माझ्यासोबत चाल शेण आणायला. अगं रडते कशाला बावळट, रडू नको. नाही का रडू रडू डोकं खराब करशील माझं. चल बाई चल. हे बे, मी शेणाला हात लावणार नाही हा, शेण तू आणशील. हो मी आणते, चल माझ्यासोबत. हो चल, रडू नको. ई शी ए, शी, कुठे आणलं तू मला तन्वी, कुठे आणलं? ई ए मम्मी, काय होते का मम्मी? ते शेण पडलेलं आहे, चल उचलू आपण. शी, मी नाही उचलत ते शेण, तू चल. मम्मी माझ्याच्याने उचललं जाते का एवढं मोठं शेण? काही बोलते. हे बघ तन्वी, तुम्हाला मॅड करू नको हं. मला खूप इकडची किळस येऊन राहिली. मी उचलत नाही शेण वगैरे काही हं. ठीक आहे ठीक आहे, राहू दे, मी उचलते. कसं उचलू गळ्या, इथे टोपलं पण तर नाही आहे, आपण टोपलं पण नाही आणलं.
काय पोरी, काय करून राहिली वा? काय पाहिजे हो तुले? हा काय पाहिजे? एकदम आली तू, एकदम आली अंदर गोठ्यात आली. काय पाहिजे तुले? काय पाहिजे हो बाई? नाकाला हात लावून चालली.
काकू, आम्हाला शेण पाहिजे होतं चाकोल्या करायसाठी, घेऊ का आम्ही?
शेण पाहिजे का तुले? घे ना मग घे. काही आणलं नाही का शेणाला ती? काही टोपलं काही पन्नी काहीच नाही आणलं काय?
ए बाई, काय बावट आहे तू? आम्ही कुठून टोपला आणि पन्नी आणणार आहे? काही पण आपलं बावट सारखं शेणाला. तुझ्याकडे टोपलं नाही आहे काय? हा टोपलं दे ना तुझ्याकडचं.
काय बाई, शेण बी my टोपलं बी my. हा बे सल्ला नाही तू. तुला शेण पाहिजे तर टोपलं घरून आणत जाय म्हटलं.
ए बाई, काय बोलून राहिली तू? शेण म्हणजे काय सोनं आहे का ते? कुठचं चालली मोठी.
मग सोनंच आहे ती. आणि चाल 10 रुपये काढ म्हटलं, 10 रुपये पावटा आहे.
व्हॉट? काय बोलत आहे तू? 10 रुपये पोटाशी? तू का शेणाचे पैसे मागते का मला, शेणाचे?
हा मग शेणाचे पैसे मागतो म्हणजे?
अगं काही लाज आहे का तुला? पुन्हा वेस्टेड माल आहे ना तो, त्याचे पैसे मागते का मला? म्हशीच्या पोटातली घाण आहे ना ती, पुन्हा वेस्टेड माल आहे ना ती, पण विकते का तू? किती विकायला लागली का?
असं त्यांना वेस्टेड माल. हा त्या म्हशीला खाऊ घालायला लागते म्हटलं चारा पाणी किती रुपयाचं, त्या कुठे शेण पडते म्हटलं खाली. तुला काय वाटून राहिलं? मी म्हणजे फुगाचं राहते येते काय? किती त्याच्या मागे आम्हाला चारा पाणी खाऊ घालायला लागते म्हशीला पोटभर, त्या कुठं मोठा पोटा देते ती.
अरे बापरे, नुसतं अळाणी म्हणता कहर आहे ते कहर या गावात. नुसतं अळाणी लोक भरलेले आहे गावात. शी, किती अळाणी आहे.
तुला सुशिक्षिताच्या पोटची दिसून राहिली मला, अळानी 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 करून राहिली तर हं?
हो आहेच मग, मी सुशिक्षित आहे म्हटलं, तुझ्या अळाणी नाही आहे म्हटलं मी. चालली मोठी, मला काय तू काय काय गरीब समजली काय? 10 नाही, तुला 20 रुपये देते म्हटलं मी, 20 रुपये, पण मला शेण घरी आणून दे.
ओय टपरे, हा तुला काय मी ऐरी गैरी नत्तू खरी दिसली काय? मी म्हटलं या घराची मालकीन होय म्हटलं, या गोट्याची मालकीन होय म्हटलं मी. हा 40 म्हशी आहेत म्हटलं माझ्या घरी, 40 म्हशी, 40 म्हशीची मालकीन होय मी. तुला मी अंगावर सोनं दिसून राहिला का भोकणे? हा तुका मला ऐरी गैरी समजली काय? हा शेणा शेण घरी आणून दे, 20 रुपये देतो म्हणते मला. मी कुठची रस्त्याची भिकारी दिसतो का तुले?
अगं, तुझा बिझनेस आहे ना हा, तू शेण विकते ना, मग तुला लाज नाही पाहिजे बिझनेसची, आपल्या कामाची लाज नाही पाहिजे. शेण घरी आणून दे म्हटलं.
ओय स्वतःला काय समजू राहिली हो तू? स्वतःला काय समजू राहिली? हा शेण घरी आणून दे म्हटलं म्हणते. मी तुला 20 नाही, मी तुला 50 रुपये देतो, पण गोटा साफ करून दे म्हटलं मला मायावाला.
ए, तोंड सांभाळून बोल म्हटलं. तुला माहित नाही म्हटलं मी कोण आहे तर? हा, माहित नाही तुला कोण आहे?
कोण आहेस तू? हा कोण आहेस तू? कुठे काय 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 कोण आहेस तू? कोणी राजाची राणी आहेस काय कुठची? कोण आहे कोण आहे करून राहिली का?
तुला माहित नाही म्हटलं, मंदा आहे म्हटलं मी, मंदा, समजलं ना? खूप श्रीमंताची मुलगी आहे म्हटलं मी. हायपास स्टँडर्ड फॅमिलीतली आहे मी, तुझ्यासारखी घाणेरडी गरीब फॅमिलीतली नाही आहे, भिकार चोट.
अय टपरे, कोणाला भिकारगड म्हणून राहिली हो तुला? शहराला घोसून काढीन मी, लक्षात ठेव. ते शेणाचा पौडाच्या तोंडावर थापीन मी पुरा, ती गौरीच तयार करीन तुई. हा मा नांदी नको लागू तू.
काय? तू तू मला मारशील? तू मला शेणात घोसशील? अगं, तुझी अवकात तरी आहे शेणात घोसायची? मला हात तर लावून पाय पहिले.
थांबव तू, तू तशी नाही ऐकशील, तुला इंगात दाखवाच लागेल माया.
काकू प्लीज भांडू नका ना, काकू प्लीज भांडू नका ना.
नाही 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 नाही, मी भांडून नाही राहिली, तू आई भांडून राहिली माया संग. थांब आता, तू आईनं माझी अवकात काढली ना, तू आई दाखवून देतो म्हटलं मी काय आहे ते आता.
तू काय दाखवशील ग मला? तू काय दाखवशील? अरे बापरे, मम्मी, मम्मी, काकू, तुम्ही काय केलं काकू?
असंच पाहिजे त्या मायले, असंच पाहिजे. अद्दल चांगली घडली त्या मायले आता.
तू मला मारलं? थांब थांब तू आता. बापरे, मम्मी, मम्मी, तू काय केलं मम्मी? काय केलं? मला कसं केलं तिने? मला कसं केलं? थांब, तुला आता शेणावर घसरून काढतो आता.
ओ my, हे काय झालं? ओ my बाई शोभा, अहो, ते शेण खाऊन तोंडावर घेतलं होते. पाहत्या बाई पा, हे चलवादीनं मा तोंडावर शेण फेकलं. इले सोडून नका आता बाई, इले इले पकडा पकडा इले. ओ my, कोण आहेस तू? मा सुनीले शेण फेकू फेकू मारून राहिली.
पहिले तुझ्या सुनीला विचार म्हटलं. हा, माझ्या तोंडावर शेण फेकून मारला म्हटलं तिनं. नालायक वानाची. मी तिच्याकडे शेण घ्यायला आली. हा, तिला म्हटलं तुझा बिझनेस आहे ना, मला घरी आणून दे, तिने मला शेण फेकून मारला.
चलवादी अशीन तू, घुबड तोंडाचे, टपऱ्या तोंडाचे, मला शेण फेकून मारलं.
आता माय बाई शोभा, भांडण नको करू माय बाई, होईसारखा सण आहे, नाटी सण आहे हा. भांडण नको करू माय बाई. बरेच तर किती माय बाई टेन्शन आहे माय डोक्याले. अ बोरी, घेऊन जाऊ त्या मायला, घेऊन जाय. माय बाई पहिलेच भांडगोडी आहे माय, मंदा आहे ना ओळखतो मी इले चांगलीच ओळखतो. माय सुनी भांडगोडी आहे. अय पोरी, तुला ऐकून यायला का बा? घेऊन जाईन त्या मायला घरी.
चल बरं मम्मी चल, तुला मी कशासाठी आणलं आणि तू काय केलं?
नाही नाही, थांब तन्वी, पहिले चांगली थंडी करू द्यायची, मग जाऊ घरी. ओय, तू काय करशील माई थंडी, काय करशील तू आता? माय चाल हो माय शोभा, चाल बरं होते माय, चाल माय घरी चाल माय. माय माय मंदा जाय त्या घरी, होईसारखा सण आहे माय, भांडण नको करू माय, आमचं भरल्या बुरल्या घरात नाट नको लावू माय बाई, जाय त्या घरी. अय पोरी, घेऊन जाऊ त्या मायले.
मम्मी चल म्हटलं नाही तू, चल लवकर. अगं अगं तन्वी थांब, लोटू नको मला, लोटू नको, थांब. मम्मी चाल बरं घरी पटकन, खूप भांडण केलं तू. तुला मी काय म्हटलं तर काय झालं? तू मला कशाला बोलत आहे तन्वी? हा, मला कशाला बोलत आहे तू? ती त्या बाईने शेण फेकून मारलं ना मला. मम्मी चल बरं आता, चल बरं.
आत्या बाई, तुम्ही आला म्हणून सोडलं त्या घुबड तोंडीली म्या टपरीनली. दाखवलीच ती रे काय इंग आहे माय तर. शोभा म्हणतात म्हटलं मला, शोभा. हा, घडी घडी म्हणते मला मंदा म्हणतात, मला मंदा म्हणतात. चांगलं घोसली शहरात मग मी आज.